हाय कर. हा, हाय, हॅलो, नमस्कार. हा मी सकाळ सकाळी ब्लॉग शूट करत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण झालेलं आहे सकाळ सकाळी. खूप मस्त वाटतं आणि थंडी तर खूप पडलेली आहे आज सकाळी, त्यामुळं श्रीतेजने टोपी घातलेली आहे आज, स्वेटर पण घातलेला आहे. खूप गार लागतं सकाळ सकाळी. तुमच्याकडे थंडी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही हा ब्लॉग स्किप न करता पूर्ण पहा. श्रीतेज खूप मस्ती करतो आणि त्याचं व्हिडिओच मी टाकणार आहे यूट्यूबवरती. तुम्ही नक्की व्हिडिओ बघत जावा श्रीतेज. आणि तुम्हाला जर श्रीतेजचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. काय श्रीतेज, सकाळ सकाळी टाळ्या वाजवतोय? गणपती बाप्पा होय.
काय करतोय श्रीतेज? ओजू दीदीची वेणी घालतोयस का तू?
होय. ओजू दीदीला पा द्या की एक. हा, घाला वेणी ओजू दीदीची. ओजू दीदीची वेणी घालतोस? हा, तुला येते का वेणी घालायला? पा देत नाही मग मला? अशी देतेत का? नीट दे की पा. अशी पा देतो श्रीतेज.
सकाळी उठलं का तो शेळ्यांकडे जातो. पाठीमागे त्याच्या बाबाचं घर आहे. कशाला सुद्धा घाबरत नाही. शेळ्यांकडे तर सारखा जातो. घरात थोडंही तो बसत नाही. त्याला शेळ्या असं सर्वच आवडतं. त्याला त्यांना खाऊ टाकाय त्याला खूप मजा येते.
पाड ग श्रीतेजला पाड. तुला शेळ्या आवडते त्या काय? होय. झाडू मारतोय का?
त्याला कुठलंही काम आवडतं, तो आवडीनच करतो.
श्रीतेज काय वरती? चांदो मामा काय करतोय? चांदो मामा, चांदू मामाला बोलवतोय का? या म्हणाव खेळायला. दगड हाणतो का काय चांदू मामाला? हा, दगड हाणतोय का? उयो, पोचला पोचला चांदू मामा बस पोचला दगड. ढिंचांग ढिंचांग पोचला काय दगड? होय.
त्याला कुठल्याही गोष्टीत आनंद होतो. अगदी छोट्या मोठ्या गोष्टी असल्या ते त्याला खूप आनंद वाटतो. आणि त्यात तो चांदो मामाला दगड आणतोय, त्याला वाटतंय की त्याला लागेल.
श्रीतेज, तुला चिंच खायची का? धर खा, खाऊन बघ कशी लागते.
गोल राऊंड मारतो का तुळशीला? तुळशीला गोल राऊंड मारतो का? होय. इथे आम्ही छोट्याशा ब्लॉगचा एंड करणार आहोत. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्रीतेजचे तुम्ही सगळे व्हिडिओ बघत जावा आणि श्रीतेज कसा करतो, काय करतोय, तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगा.